गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही दिवसात पुणे शहर व जिल्ह्यात जोरदार पाऊस झाल्यामुळे पुणे जिल्ह्यातील सर्वच धरणे तुडुंब भरली असून त्यामुळे अनेक धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडावा लागल्याचं चित्र पाहावयास मिळालं होतं. तर पुणे शहरात अनेक भागातील वसाहतीमध्ये पूर परिस्थिती उद्भवल्याचं दिसून आलं होतं. पुणे जिल्ह्यातील पावसामुळे उजनीत येणारा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढल्यानं उजनी धरण देखील तुडुंब भरलं असून पंढरपूर शहरास पुराचा धोका निर्माण होतो की काय अशी परिस्थिती मागील दोन दिवसात पाहावयास मिळाली होती. मात्र हे सारं घडत असताना सोलापूर जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसापासून पावसानं पाठ फिरवल्याची परिस्थिती निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत होतं. पंढरपूर शहर तालुक्यात देखील गेल्या पंधरा वीस दिवसात अगदी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहावयास मिळाला होता. बऱ्याच दिवसानंतर आज मंगळवारी सायंकाळी पंढरपूर शहर परिसरात वरुण राजाने जोरदार हजेरी लावली. आषाढी यात्रेनंतर शहरात मोठा पाऊस झाला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त होत होती. अखेर मोठ्या प्रतीक्षेनंतर पंढरपूर शहरात सायंकाळी वरुण राजा जोरदार बरसताना दिसून येत आहे.